आज माऊलींचा रथ उत्सव आहे. तर रामकृष्ण हरी मंडळी, कार्तिकी वारी निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येने भाविक हे आळंदी नगरीमध्ये दाखल झाले आहेत. इंद्रायणी माईच्या तीर्थ स्नानासाठी वारकऱ्यांनी आज सकाळपासूनच इंद्रायणी घाटावरती गर्दी केलेली आहे. भाविक स्नान करून मोठ्या श्रद्धेने शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन बारीमध्ये उभे आहेत. तर दुसरीकडे माऊलींचे मंदिर हे असंख्य पुष्पांनी सजवलेले आहे. माऊलींची विधिवत पूजा अर्चा होईल आणि त्यानंतर रथ उत्सवाची सुरुवात होईल. सुमारे 4च्या सुमारास माऊलींच्या रथ उत्सवास सुरुवात होईल. प्रदक्षिणा मार्गाने माऊलींचा रथ वडगाव चौक, त्यानंतर भैरवनाथ मंदिर, हजेरी मारुती असं करत संपूर्ण आळंदी नगरीला प्रदक्षिणा मारेल. त्यानंतर माऊलींची पालखी ही पुन्हा मंदिरामध्ये जाईल. माऊलींची विधिवत पूजा होईल आणि उद्याच्या समाधी सोहळ्यासाठी मंदिर पुन्हा पुष्पाने सजवले जाईल. वारीच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रामकृष्ण हरी.